जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजवा, गुजराती समजवा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा येते समजावा. परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात तर त्या 4 जणांसाठी नाही तर 4000 येतील, मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची.
मुंबईतील Ghatkopar परिसरातल्या एका सोसायटीमध्ये मराठी आणि गुजराती नागरिकांमध्ये मोठा राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. सोसायटीमध्ये नॉनव्हेज बनवण्यास मज्जाव करण्यात आल्याचा आरोप मराठी कुटुंबियांनी केला. सोसायटीत नॉनव्हेज तयार केल्यास त्यामुळे घाण वास येतो, परिणामी वातावरण बिघडू शकतं, असं काही गुजराती नागरिकांचं म्हणणं होतं. परिणामी सोसायटीत काही वेळ तणाव निर्माण झाला. त्यानंतर आता या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला आहे.
हा विषय इथं थांबवा. तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजवा, गुजराती समजवा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा येते समजावा. आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण 2-4 जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंग मध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल, सांगतोय तुमच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट, पण 3-4 जण येत नाही तर 4 जण, तुम्ही जास्त 100 जण असाल, पण त्या 4 जणांसाठी नाही तर 4000 येतील, मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची.
थांब थांब तू थांब.
शॉर्टकट मध्ये सांगतोय, जगदूशा नगरमध्ये पण असाच अतिरेक चालला होता. मराठी माणसांनी जेवण नॉनव्हेज नाही बनवायचं, लोक हॉटेलमधनं गपचूप पार्सल आणून चोरासारखे खायचे.
खातात खातात.
नहीं नहीं, मैं उधर की बात कर रहा हूँ,
नाही नाही, खातात खातात.
यहाँ तो ऐसा कोई रूल ही नहीं है।
मैं उधर की बात कर रहा हूँ. हाँ, और उसने एक जो वर्ड यूज किया ना, तुम मराठी लोग गंदे लोग हैं, तो गंदे है ना, तो महाराष्ट्र भी गंदा हो गया, तो इधर काय के लिए आए हो,
हाँ, वहाँ पर इधर कोई कभी बोला क्या? हम लोग तो साथ में बैठते हैं।
हम्म.
काय के लिए आए इधर हो? उसको समझाओ, नहीं तो इतने जन को लेके आएगा ना, उतर भी नहीं पाएगा और बाहर भी नहीं जा पाएगा.
बोलेगा उसको गलत रहेगा तो
देखो, अपने को अच्छी तरह से रहने का, मिलके रहने का है.
नहीं, हम तो मिल के ही रह रहे हैं सर ये सोसाइटी में, सब त्योहार साथ में ही कर।
हाँ, ठीक है, ये चला रे.